मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2, पंतप्रधान किसान ऊर्जा सुरक्षा आणि उत्थान महाअभियान PM Kusum C अंतर्गत 45 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करणारी जगातील सर्वात मोठी वितरित solar yojna आहे. एशियन डेव्हलपमेंट बँकेने या योजनेची तुलना इस्रोच्या मंगलयान मिशनशी केली आहे. माननीय मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या दूरदर्शी मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र सरकारने राबवलेल्या मोठ्या उपक्रमापैकी एक आहे. या योजनेच्या यशात लातूरने इतिहास रचला आहे. माननीय अतिरिक्त मुख्य सचिव श्रीमती आभा शुक्ला यांच्या मदतीने लातूरच्या स्थानिक उद्योजकांनी अशी एक चळवळ उभी केली आहे, जी केवळ राज्यासाठीच नाही तर संपूर्ण देशासाठी एक अभूतपूर्व कार्य आहे. या योजनेअंतर्गत देशात राबवलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पाच्या तुलनेत देशातल्या 10 प्रकल्पापैकी एक प्रकल्प latur जिल्ह्यातला आहे. लातूरातील उद्योजक आणि शेतकऱ्यांनी या योजनेत मोलाचा सहभाग नोंदवून एक वेगळा latur पॅटर्न निर्माण केला आहे. संपूर्ण देशात या योजनेचे ध्वजवाहक म्हणून माननीय मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2 अंतर्गत अरुल इको एनर्जी प्रायव्हेट लिमिटेडने विकसित केलेल्या PM Kusum C अंतर्गत 5 मेगावॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा प्रकल्पाचे आज लोकार्पण होत आहे. हा प्रकल्प latur जिल्ह्यातल्या जळकोट तालुक्यातील गुट्टी या गावी उभारण्यात आला आहे. 5 मेगावॅट क्षमतेच्या या प्रकल्पामुळे 722 सौर पंपांना दिवसा वीज मिळेल आणि जवळपास 5 गावामधील शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारेल. अशी अप्रतिम योजना निर्माण केल्याबद्दल माननीय मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांचे शेतकरी आणि लातूरच्या उद्योजकाच्या वतीने मनपूर्वक आभार. लातूरकर या योजनेचे देशात नेतृत्व करतील हे लातूरकराकडून आश्वासन. धन्यवाद.